सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
सर्व रोहेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी पाहाव्यास मिळाले. सार्वजनिक गणेशा, मोरे अलीचा राजा, शेडगेंचा राजा, भुवनेश्वरचा राजा सर्व मंडळांची संघटनेचे आभार व्यक्त केले. संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दिवेश जैन आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. भारतीय जैन संघटना रोहा तर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.